नमस्कार, मी स्नेहल चौधरी. आपण पाहत आहात LS Marathi. पाहूयात काही महत्त्वाच्या घडामोडी. अहमदाबादहून चेन्नईकडे जाणारी एक्सप्रेस प्लॅटफॉर्म सोडू लागली होती. वेग वाढत असतानाच एका वृद्ध प्रवाशाने चालत्या गाडीत चढण्याचा प्रयत्न केला. तोल गेला, पाय घसरला आणि तो प्लॅटफॉर्म आणि गाडीच्या गॅपमध्ये खेचले जाणार तितक्याच तिथे उपस्थित असलेले स्टेशन मॅनेजर अयाज खान यांनी स्वतःच्या प्राणाची पर्वा न करता वृद्धाच्या दिशेने झेप घेतली आहे. काही सतर्क प्रवाशांनीही मदतीचा हात दिलाय. आपल्या राजकीय भूमिकांमुळे चर्चेत असणाऱ्या धनंजय मुंडेंच्या विभक्त पत्नी करुणा मुंडे थेट आता निवडणूक आयोगापर्यंत पोहोचल्यात. त्यांनी निवडणूक पारदर्शक आणि योग्य पद्धतीने व्हावी यासाठी निवडणूक आयोगाला निवेदन दिलंय. काही दिवसांपूर्वीच त्यांनी निवडणुका बिनविरोध होण्यावरून भाजपावर जोरदार हल्लाबोल केला होता. जळगाव जिल्ह्यातील पाचोरा शहरात माणुसकीला काळीमा फासणारी धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. एका 17 वर्षीय अल्पवयीन मुलीला फोटो व्हायरल करण्याची भीती दाखवून तिच्यावर अत्याचार केल्याप्रकरणी पाचोरा पोलीस ठाण्यात 3 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी यातील 2 आरोपींना तातडीनं अटक केली आहे. सार्वजनिक ठिकाणी विनापरवानगी बॅनर्स प्रदर्शित करणाऱ्यांविरोधात मुंबई महापालिकेनं कठोर कारवाई केली आहे. या प्रकरणी महापालिकेकडून गावदेवी, मालबार हिल, डॉक्टर दादासाहेब भडकमकर मार्ग पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आलाय. छत्रपती संभाजीनगरमध्ये चाकूचा धाक दाखवत 2 शाळकरी मुलांचे मोबाईल लुटणाऱ्या सराईत चोरट्याला जवाहरनगर पोलिसांनी अवघ्या 2 तासात अटक केली आहे. गुप्त बातमीदारांच्या माहितीनुसार शिवाजीनगर परिसरात विना नंबरच्या मोटरसायकलवर संशयित फिरत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली आहे. त्यानंतर पोलिसांनी ही कारवाई केली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव तालुक्यातील टेंभुर्णा ग्रामपंचायतीत मागील 3 वर्षांपासून 15व्या वित्त आयोगाचा निधी असूनही विकास कामं ठप्प पडली आहेत. स्वच्छता, पाणी पुरवठा आणि इतर अत्यावश्यक सेवांसाठी ग्रामस्थ संघर्ष करत असताना प्रशासकीय अनास्थेमुळे सरपंच भरती श्रीकृष्ण मोरे आणि पंचायत समिती कार्यालयासमोर चौथ्यांदा बेमुदत आमरण उपोषण सुरू केले. दिग्रस तालुक्यातील हरसुल प्राथमिक आरोग्य केंद्रात मेडिकल ऑफिसर यांच्या सतत गैरहजर राहण्यामुळे गावकऱ्यांमध्ये प्रचंड संतापाची लाट उसळली आहे. यवतमाळमधूनच हे केंद्र हाकणाऱ्या एका अधिकाऱ्यामुळे रुग्णांना योग्य उपचार आणि सेवा मिळत नसल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय. या अधिकाऱ्यांचा तात्काळ निलंबनाची मागणी प्रशासनाकडे करण्यात आली आहे. 15 ते 16 वर्षांपूर्वी जर uddhav thackeray आणि raj thackeray एकत्र आले असते तर आज चित्र वेगळं असतं, असं वक्तव्य Shivsena चे आमदार संजय गायकवाड यांनी केलंय. कल्याणमध्ये रेल्वेच्या vigilance विभागानं मोठी कारवाई करत तोतया vigilance इन्स्पेक्टरचा पर्दाफाश केलाय. स्वतःला रेल्वे vigilance inspector असल्याचं भासवणारा हरीश कांबळे याला रेल्वे vigilance पथकानं रंगेहात पकडलं असून त्याला पुढील कारवाईसाठी कल्याण रेल्वे पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलंय. जल जंगल जमिनीच्या ज्वलंत प्रश्नांवर भिवंडी प्रांत कार्यालयावर मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षानं विविध मागण्यांसाठी ठिय्या आंदोलन केलंय. दुर्गम भागातील गोरगरिबांसाठी वनपट्टे, पाणी प्रश्न, घरकुल योजना, वाढते वीज बिल, कामगारांचे प्रश्न, राशन, रोजगार हमी अशा विविध समस्या सोडवण्यासाठी आंदोलन सुरू असून मागण्या पूर्ण न झाल्यास आंदोलन सुरूच ठेवणार असल्याची माहिती आंदोलनकर्त्यांनी दिली आहे. या होत्या काही महत्त्वाच्या घडामोडी. पाहत रहा LS Marathi.